आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस गावतळ्याची जागा पालिकेस हस्तांतरित करा. निलेश येसुगडे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिष्टमंडळातर्फे निवेदन. पलूस नगर परिषद हद्दीतील गट नंबर चारशे एकसष्ट ऑब्लिक एक, गट नंबर चारशे एकसष्ट ऑब्लिक दोन व सी स नंबर पंधराशे चव्वेचाळीस गावतळ्याची जागा पलूस नगर परिषदेस हस्तांतरित करावी याबाबतचे लेखी निवेदन सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना बापूसाहेब येसुगडे, संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष व पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते निलेश येसुगडे यांच्या शिष्टमंडळाने दिले. यावेळी चौंडेश्वरी उद्योग समूहाचे संस्थापक सूर्यकांत बुचडे, कपिल गायकवाड, प्रकाश माने उपस्थित होते.
नमस्कार. आपल्या पलूस नगर परिषद हद्दीमधील ऐतिहासिक अशा गावतळ्याच्या जागा हस्तांतरणासंदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या सी ओ मॅडम यांच्याकडे आम्ही सातत्यानं पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख यांच्या माध्यमातून आपली गावतळ्याची जी जागा जी आज जिल्हा परिषदेच्या नावावरती आहे, तसेच आपली हुतात्मा स्मारकाची जी जागा आहे ती महाराष्ट्र शासनाच्या नावावरती आहे. सदरची जागा हस्तांतर करून पलूस नगर परिषदेला वर्ग व्हावी या संदर्भासाठी आम्ही बरेच दिवस झालं सदरचा पाठपुरावा करतोय आणि माजी खासदार व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्या माध्यमातून सदरचा आम्ही फॉलोअप त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम यांच्याकडे करतोय. सदरचे निवेदन दिल्यानंतर व त्या संदर्भातली पत्रकार परिषद झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोशल मीडियामध्ये माननीय आमदार साहेब यांच्या नावाचं एक पाठपुराव्याचं पत्र त्या ठिकाणी जुन्या तारखेवरती दिलेलं सोशल मीडियावरती टाकण्यात आलं आणि सदर चालूच्या सत्ताधाऱ्यांकडून सदरचं पत्र सोशल मीडियावरती ते टाकण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की त्या गोष्टीचा पाठपुरावा आम्ही करतोय, आम्हीही त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय असं त्यांचं त्या ठिकाणी मत आलं. पण कुठल्याही प्रकारचं निवेदन देतानाचा फोटो किंवा कुठल्याही प्रकारचं पाठपुरावा केलेला इतर कुठलाही पुरावा त्यांनी त्या ठिकाणी टाकला नाही.
मला या ठिकाणी थोडीशी सत्ताधाऱ्यांना आठवण करून द्यायची आहे की दोन हजार अठरा साली माननीय त्यावेळेचे आमदार अठरा एकोणीसच्या कालखंडामध्ये त्यावेळेचे आमदार त्यांच्या माध्यमातून आपणच या त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांनीच हुतात्मा स्मारक व शेत गावतळ्याच्या सुशोभीकरणासाठी तीन कोटीचा निधी मंजूर झाल्याचं त्यावेळी जाहीर केलेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये आपण कारवाई सुद्धा सुरुवात सुरू केलेली होती. आपल्या सत्ताधारी पक्षांचे नेते त्यावेळी राज्यमंत्री म्हणून काम करत होते आणि त्यांच्या माध्यमातून हा निधी आला असं आपण त्यावेळी जाहीर केलेलं होतं. त्यावेळी जर निधी आलेला होता तर त्याच वेळी आपणास ही गोष्ट निदर्शनास आलेली असायला पाहिजे की सदरच्या दोन्हीही शेत गावतळ व हुतात्मा स्मारक या जागा या शासनाच्या नावावरती आहेत आणि त्या जोपर्यंत नगरपालिकेला वर्ग होत नाही तोपर्यंत आपण तिथं खर्च करू शकत नाहीये. त्यामुळं मग दोन हजार अठरा पासून आज अखेर मग आपण आपणाला ही गोष्ट जर दोन हजार सतरा अठराला जर लक्षात आली असेल तर तेव्हापासून आज अखेर मग आपण ह्या गोष्टी संदर्भात कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा का केला नाही? कुठल्याही प्रकारचं निवेदन आपण दिलेलं दिसून येत नाही. आणि त्या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे की स्वाभिमानीच्या माध्यमातून झालेला पाठपुरावा बघून त्या पाठपुराव्यामध्ये जर एखादं काम होत असेल तर त्याचं श्रेय घेण्याच्या निमित्तानं आपण केलेला हा बालिशपणा निदान इथून पुढच्या काळामध्ये तरी करू नये. आपण काम करावं आणि त्याचं श्रेय जरूर घ्यावं. पलूससाठी सर्वजण मिळून काम करू अशी आम्ही सातत्यानं भूमिका मांडलेली आहे. पण कुठल्याही प्रकारचं काम न करता फक्त गावाची दिशाभूल करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी अशा प्रकारचे कुठलेही प्रयोग करण्याची आवश्यकता नाही. पलूसची जनता पूर्ण सुज्ञ आहे. आपण काम केलं तर आपणाला सांगायची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. इतकंच या निमित्तानं मी सांगतो. धन्यवाद.